सुंदरबनच्या जंगलातले गुट्टू ससेभाऊ खूप देखणे आणि सुंदर होते. त्यांच्या अंगाचा रंग पांढरा पांढरा शुभ्र आणि अंगावरचे केस मऊ मऊ कापसासारखे होते. गोबरे गोबरे गाल, लाल लाल डोळे, मिशा, उंच कान आणि गुबगुबीत असे आमचे सुंदर गुट्टू ससेभाऊ होते. खूप सुंदर. त्यांना बघितलं की मन प्रसन्न व्हायचं, असे ससेभाऊ होते. पण आमच्या या ससेभाऊंना का नाही पांढरा शुभ्र रंग त्यांचा आवडत नव्हता. ते जंगलातने फिरायला लागले की काय म्हणायचे, अरे बघा झाडं किती हिरवीगार सुंदर आहेत, फुले किती सुंदर आहेत, फुलपाखरे किती रंगीबेरंगी आहेत, किती सगळा निसर्ग सुंदर आहे, हिरवागार, रंगीबेरंगी, लाल, निळा, हिरवा, पिवळा, किती निसर्गात रंग आहेत आणि माझाच रंग पांढरा, मला नाही रंग आवडत, असे सारखे म्हणायचे. त्यांना आपला पांढरा रंग बघून खूप दुःख व्हायचं. मग एकदा काय होतं, असेच ते जंगलातने फिरत असतात, त्यांना लागते भूक. मग ते एका शेतातली भरपूर गाजरे तोडून घेतात आणि आपल्या गुहेत येतात आणि पोटभर गाजरे खातात. सरोवरात जाऊन पाणी पिऊन येतात आणि थोडा वेळ झोपावं म्हणून ते झोपतात, तर त्यांना इतकी छान आणि गाढ झोप लागते, काय सांगू नये अशी. ते घोरायला लागतात आणि त्यांना झोपेत स्वप्न पडतं. काय पडतं स्वप्न माहिती आहे का? ससेभाऊ जिथे झोपले होते त्यांच्या गुहेत, त्या गुहेच्या जवळच एक सुंदर पेरूचं झाड होतं आणि त्या पेरूच्या झाडावर एक छानसा हिरवा पोपटी कलरचा पोपट बसला होता. अतिशय सुंदर पोपट होता आणि त्याच्या गळ्यात लाल गोप होता, लाल भडक चोच, खूप सुंदर देखणा पोपट होता. आणि ससेभाऊनी त्या पोपटाला बघितलं तेव्हा तो पोपट लागला बोलायला. तो काय म्हणाला, अरे गुट्टू, काय रे तुझा हा पांढरा शुभ्र रंग मला नाही बाबा आवडत. माझा रंग बघ किती छान आहे, हिरवा पोपटी, गळ्यात लाल गोप, चोच लाल माझी, मी किती छान आहे, माझे पंख बघ किती छान आहेत. निसर्गाचा जसा हिरवा रंग आहे, फुले लाल आहेत का नाही, तसा माझा कलर आहे, मी खूप छान दिसतो. आणि तुझा बघ पांढरा शुभ्र रंग, मला नाही बाबा तुझा आवडत, त्यापेक्षा तू हिरवा रंग लावून घे.
झालं, ससेभाऊच्या मनात आलं. मग त्या जंगलाच्या बाहेर एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक रंगाऱ्याचं घर होतं आणि त्या रंगाऱ्याच्या दारात रंगीबेरंगी रंग केलेले छोटे छोटे रंगाचे हौद होते. ससेभाऊ गेले त्या रंगाऱ्याच्या दारात आणि हिरव्या रंगात उडी मारली आणि परत जंगलात आले. परत लागले जंगलातनं फिरायला. फिरायला लागले तेवढ्यात त्यांना कोण दिसलं माहिती आहे? हरणीताई दिसल्या, चंपा हरणताई. त्या म्हणाल्या, अरे गुट्टू, काय रे हे, तुझा पांढरा रंग कुठे गेला? काय हा हिरवा रंग लावला आहेस? आणि खो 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 हरिणताई हसायला लागल्या. अगो हरणीताई, काय झालं ग, का हसतेस मला? अरे गुट्टू, हसू नाही तर काय रडू काय रे, बघ कसला हिरवा रंग लावला आहेस तू, कशाला लावलास? तुला पांढरा आवडत नाही ना, मग पिवळा रंग लावायचा, तो छान दिसेल तुला, पिवळ्या पिवळ्या गुलाबासारखा, कळलं का? मग परत ससेभाऊ असे म्हणून हरिणताई निघून गेली. मग परत ससेभाऊ गावात गेले, रंगाऱ्याच्या दारात पिवळ्या रंगात उडी मारली आणि परत आले. परत जंगलातनं फिरायला लागले. परत ते जंगलातनं असे फिरता फिरता काय झालं, त्यांना भेटले लखन माकड दादा. लखन माकड दादा काय म्हणाले, अरे गुट्टू, काय रे हे केलेस, पिवळा पिवळा रंग लावलास एखाद्या लग्न झालेल्या नवऱ्यासारखा, बघ हळद लागली काय तुझी? हे बघितलं गुट्टू ससेभाऊ म्हणाले, का झाले लखन माकड दादा, तुला नाही का आवडत पिवळा रंग माझा? नाही रे, हा नवऱ्या मुलासारखा रंग आहे, नको हा लावूस, त्यापेक्षा सोनेरी रंग लावून ये तू. ठीक आहे. मग गुट्टू ससेभाऊ परत रंगाऱ्याच्या दारात गेले, सोनेरी हौदात उडी मारली, परत जंगलात आले, परत जंगलातने फिरायला लागले. तेव्हा गुट्टू ससेभाऊंना कोण भेटलं माहिती आहे? रामू अस्वल मामा भेटले. ते बघितलं, अरे गुट्टू, काय रे हे, कसला सोनेरी रंग लावलाय हा? अरे हा रंग का नाही डोळ्याला त्रास देतो, डोळे चमकतात, आपली दृष्टी आदू होते, कशाला हा सोनेरी रंग लावलायस? त्यापेक्षा माझ्यासारखा काळा रंग लावून ये. मग परत ससेभाऊ गावात गेले, परत काळ्या रंगाच्या हौदात उडी मारली, परत आले, परत जंगलातनं फिरू लागले.
मग ते फिरता फिरता काय झालं, त्यांना दिसलं कोण पुढं? झेब्रा. झेब्रा काय म्हणाला? झेब्रा पण लागला हसायला. अरे काय रे ससे भाऊ, हा काळा रंग कसला लावलायस रे, तुला नाही शोभून दिसत. काळा ससा कुठं असतो का? आमच्या नजरेपुढे कायम पांढरा शुभ्र कापसासारखा ससा असतो आणि तू कुठले हे खूळ डोक्यात घेतलेस? अरे मग ह्या तुला हा काळा रंग शोभत नाही, त्यापेक्षा असे कर, माझ्यासारखं पांढऱ्या रंगाचे पट्टे ओढ, म्हणजे जरा बरा तरी दिसशील. ठीक आहे. परत ससेभाऊ गावात गेले, रंगाऱ्याच्या हौदापाशी गेले. तिथं ब्रश पण होता. पांढऱ्या रंगात ब्रश बुडवला आणि सगळ्या अंगावरनं पट्टे ओढले. परत जंगलात आले, काळा पांढरा पट्ट्याचा ससा दिसायला लागले. ते निघाले. निघाले तर समोरून कोण आलं? कपिला गाय आली. ती काय म्हणाली, अरे गुट्टू, काय रे हे केलेस? गुट्टू ससेभाऊ म्हणाले, गाईताई, मी चांगला दिसत नाही का ग? नाही, तू अजिबात चांगला दिसत नाहीस. तुझा पहिला रंग कुठे गेला पांढरा शुभ्र माझ्यासारखा? कुठे गेला रंग तुझा? अरे तू हा रंग काढून टाक आणि पहिला आहे तोच पांढरा रंग लाव, कळलं का? सांगतो ते ऐक, दुसऱ्याची नक्कल कधी करायची नाही. देवाने एवढा सुंदर रंग तुला पांढरा शुभ्र दिलाय, रूप देखणं दिलंय, त्या रूपाचा बेरूप करू नकोस, कळलं का? दुसऱ्याचं तू ऐक, मी नाही म्हणत नाही. दुसरे काय सांगतात चांगले ऐक, चांगले विचार ऐक, त्यांचे चांगले बुद्धीतले ज्ञान घे, माझी ना नाही. पण हे रंग लावतोस ना ते मला पसंत नाही. रंग परमेश्वरानं आपल्याला दिलेत का नाही, नैसर्गिक देवाने विचार करून आपल्याला रंग रूप गुण दिलेलं असतं, ते स्वीकारावं, कळलं का? जा बरं, हा रंग काढून पांढरा रंग लावून ये आणि पहिल्यासारखा माझा गुट्टू ससा हो बरं. असे म्हटल्यावर गुट्टू ससेभाऊ परत गेले हौदात पांढऱ्या शुभ्र रंगाच्या, आणि पांढऱ्या रंगाच्या हौदात बुडी मारली, परत आले. परत जंगलातनं फिरू लागले, पण त्यांना कोणीच भेटलं नाही, कोणीच दिसलं नाही. कारण जेव्हा ते पांढरा रंग लावून आले तेव्हा ससेभाऊ जागे झाले आणि जागे झाल्यावर त्यांनी बघितलं, अरे वा, आपला रंग आहे तोच पांढरा आहे. कपिला गाईनं आपल्याला छान सांगितलं, काही नाही, कुणी किती सांगू, आपला पांढरा रंगच आपल्याला शोभून दिसतो. म्हणून गुट्टू ससेभाऊ खुशीत आले आणि जंगलातनं टनाटना उड्या मारत पळायला लागले, आनंद साजरा कराय व्यक्त करायला लागले. म्हणून कोणाची नक्कल कोणतीही नक्कल करू नये. देवाने दिले त्यात आपण कधीही बदल करायचा नाही.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.